नमस्कार, मी राम जाधव, शासकीय योजना अभ्यासक तथा शासनाच्या विविध योजनेचा लाभ लाभ घेतलेला मी एक लाभार्थी आहे. मित्रांनो, अशाच मी एक आपले एक उद्योजक आहेत, मित्र आहेत कोटकर साहेब, मी त्यांच्या प्रतिभा ऑइल मिल इथे आलेला आहे. आणि अं, हे जे उद्योजक आहेत ह्या यांनी फार मेहनतीमधून यांनी हा तुम्ही जे बघत आहात हा उद्योग त्यांनी उभा केलेला आहे. आणि या उद्योग उद्योजका उद्योगाच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं ते जे तेल आहे ते त्यांनी पॅकिंग आणि ब्रँडिंग करून पाठवलेले आहे. आपण आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. अं, नाव सांगा सर.
सखाराम जयजरत कोटकर.
आणि काय काय निघते याच्यामध्ये?
बघा, सूर्यफूल, करडई, शेंगदाणा, जवळ जे बी वाण जेवढे तेलाचे असतील तेवढे आम्ही पूर्ण इथं उपलब्ध करून तेल उपलब्ध करून काढून लोकांना पोहोचवतो. आमचं तेल हे संभाजीनगर, मुंबई, पुसद, हदगाव, उमरखेड, नांदेड, हिंगोली, वाशिम, वसमत, परभणी इत्यादी यावर्षी आम्ही या दोन वर्षात इथपर्यंत पोहोचलो केलं आहे. तर आमचं असं आहे की अजून बिना केमिकलचं भरपूर लोकांची मागणी वाढली, त्यामुळे आम्हाला अजून खूप काही प्रोजेक्टमध्ये वाढ करण्याची इच्छा आहे. आणि आमच्या सर्व भागामध्ये लोक करडी, सूर्यफूल, राई हे सर्व धान्य उपलब्ध करून आम्हाला पूर्ण पुरवठा करतात. आम्ही त्यातून लोकांना सर्व पोहोचण्याचं आमचं काम आहे. अजून आम्हाला खूप काही त्याच्यामध्ये वाढ करायची आहे. आम्हाला खूप अजून काही भांडवलाची गरज आहे.
मित्रांनो, आता आत्ताच्या काळामध्ये जे मार्केटमध्ये जे केमिकलयुक्त तेल येत येत आहे आणि त्या तेलाच्या माध्यमातून जे शरीरावर दुष्परिणाम होत आहेत आणि आता जे यांच्याकडे जे तेल उपलब्ध आहे, करडीचं आहे, शेंगदाण्याचं आहे, कराळाचं आहे, जवसचं आहे, तर सदरील तेल हे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असं तेल आहे. आणि त्यांनी आता सांगितले की त्यांचं जे तेल आहे सध्या सांगली, सातारा, मुंबई, पुण्यापर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं तेल जात आहे. मित्रांनो, सदरील जे उद्योजक आहेत ते यांनी फार अ, छोट्या याच्यातून सुरुवात करून सदरील आता त्यांनी त्यांचा एक मिल उभा केलेला आहे आणि शासनाची सुद्धा त्यांना मदत होत आहे. आणि याच्या माध्यमातून त्यांना आता स- भविष्यामध्ये त्यांचा जो उद्योग आहे हा अ, वाढवायचा आहे आणि याच्या माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त आणि चांगल्या दर्जाचं तेल उपलब्ध करून देणार आहेत. धन्यवाद.